जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि सर्व बंधूंना मी एक विनंती करीत आहे की आपला चॅनल हा सर्वसाधारण सगळीकडे प्रसार व्हावा, प्रसारित व्हावा, त्या हेतून आपण याला शेअर देखील करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा वगैरे ज्या काय प्रतिक्रिया आहेत तुम्ही करताय त्यात वाद नाही. असो, संपली एकादशी, संपली आषाढी एकादशी संपली पांडुरंगाचं दर्शन घेऊन. कारण एक महिन्यापासून आपला वारकरी संप्रदाय, आपला वारकरी हा उन्हातान्हाची काट्याकुट्याची पर्वा न करता, उन्हा पावसाची पर्वा न करता, भुकेच्या तानेल्याची पर्वा न करता तो केवळ एकाच ध्येयानं प्रेरित होऊन रस्त्याची वाटचाल करत होता. 15-20 किलोमीटरचा अंतर दररोज तो कापीत होता. पाय थकत होते पण मन मात्र थकत नव्हतं. उत्साह वेगळाच होता. तो उत्साह काय होता वेगळा, तर तो उत्साह होता पंढरीला जाण्याचा, पंढरीला जाण्याचा आणि पांडुरंगाचं दर्शन घेणं वगैरे. परंतु यावेळेस मात्र वारीमध्ये वास्तविक पाहता अनेक विचारांची लोकं आलेली होती. त्याच्यावर देखील आपलं एक छोटासा व्हिडिओ झालेला आहे. वेगवेगळे कोणी संविधान दिंडी आणली, कोण कुठल्या निमित्तानं आलं, कोण कुठल्या निमित्तानं आलं, कोण धम्मयात्रा घेऊन आलं, नाही का. त्यांचे निशाण वेगळं, यांचं निशाण वेगळं, त्यांचा जयघोष वेगळा, यांचा जयघोष वेगळा, पण सगळ्यांचं मिश्रण मात्र पंढरीच्या पायरीला झालं. असू दे, विविध विचारांचे आले, ठीक आहे. काय निशंका व्यक्त केली की ते नक्षलवादी आहेत का, आतंकवादी असतील की पंढरीच्या पांडुरंगाच्या वारकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी आले असतील की, आणि त्याला पुष्टी देखील मिळाली. कारण पुण्यासारख्या ठिकाणी पंढरीच्या आमच्या वारीमध्ये एका विशिष्ट धर्मियांनी आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून पाम्पलेट्स वाटले आणि सांगितलं आमचाही देव हाही देव तोच आहे आणि तुम्ही ज्या देवाला चाललात, पंढरीला चाललात, पांडुरंगाकडे चाललात, तोही देव एकच आहे. म्हणजे वारकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे हाही काहींचा उद्देश होता. कोणी नक्षलवादी म्हटलं, कोणी काय आतंकवादी म्हटलं, कोणी आमच्या एक समता परिषद असू द्या, आणखी कुठल्या काय दिंड्या असू द्या, कोणी कोणी वारकरी संप्रदायाचं उल्लंघन देखील केलं. उदाहरणार्थ कीर्तन सांगत असताना डोक्याला फेटा पाहिजे हा वारकरीचा नियम आहे, परंतु आमच्या एका महाराजांनी तोही पाळला नाही.
कीर्तनामध्ये फक्त हरिनामाचा पांडुरंगाचा जयघोष व्हावा लागतो, तो तिथं झालेला नाही. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या विविध विचारांची लोक तिथं आले गेले. आणि आमचे चोखोबा नेहमीच म्हणतात की नटखटे यावे आणि आमच्या पांडुरंगाच्या पुढे दर्शन घ्यावे, अशा प्रकारे. परंतु ज्या काय थंबनेल निर्माण झाल्या, त्या थंबनेल निर्माण झाल्या एक वेगवेगळ्या निर्माण झाल्या त्या पंढरीच्या संदर्भामध्ये, पांडुरंगाच्या संदर्भामध्ये. त्याचाही उहापोह मी न करता मी म्हणतो सगळेच पंढरीला गेले, परंतु याच्यावर मी एक छोटीशी माझी स्वतःच्या रचित अशी एक मी कविता बनवली आणि ती कविता सांगून मी पुन्हा पुढे येत असतो. काय झालं, या थंबनेलच्या आधारे पंढरपूरचा पांडुरंग हा कोण आहे, विठ्ठल आहे की हरी आहे, कृष्ण आहे की बुद्ध आहे की नेमिनाथ आहे की अल्लाह आहे की पैगंबर आहे, वेगवेगळ्या मतांचं पेव फुटलं आणि त्या पेवाचं दर्शन आपल्याला विविध लोकांनी केलेल्या व्हिडिओमध्ये आणि त्यांच्या थंबनेलमध्ये दिसून आलं. एवढं मी सांगतो फक्त. याच्यानंतर काय, मग एक होड लागली, होड. हे मुलांची शर्यत असते ना, शाळेतल्या मुलांची शर्यत असते, पळा पळा, पुढं कोण पळतो, पुढं कोण कोण पळतो, तसं ही एक शर्यत आहे. ती शर्यत काय आहे मी नंतर सांगतोय. सुरुवातीला कविता काय आहे याच्याकडे बारकाईने लक्ष घ्या. कसं आहे माहिती का, मृगजळापाठी धावे माझे मन, किंवा मृगजळापाठी धावे आमुचे मन. मी सर्वनामाने बोलतो, माझे म्हणजे वैयक्तिक नको आहे. मृगजळावाणी, मृगजळापाठी, मृगजळापाठी धावे आमुचे मन, सांग पांढरीनाथा, सांग पांडुरंगा, सांग रे बा विठ्ठला, तू आहेस तरी कोण, तू आहेस तरी कोण. मृगजळापाठी धावे आमुचे मन, सांग पांडुरंगा तू नेमका आहेस तरी कोण. मग पुढं काय म्हणतोय आणखी, विविध तर्कांना आले रे उधान. लोकांनी अनेक विधान मांडले, अनेक तर्क मांडले. पांडुरंग कोण, पांडुरंग कोण, पांडुरंग कोण. आमच्या एका साहेबांनी लंडनहून सुद्धा सांगायला सुरुवात केली की पांडुरंग कोण. आमच्या दोन्ही महाराजांनी सांगायला सुरुवात केली की पांडुरंग कोण. आमच्या विविध चॅनलवाल्यांनी सुरुवात केलं की पांडुरंग कोण. आणि प्रत्येकाचा तर्क वेगळाच. बाबासाहेबांचा सुद्धा याच्यामध्ये काही काही आमच्या परामर्श घेतला गेला. बाबासाहेबांच्या विचाराचा देखील याच्यामध्ये काही लोकांनी परामर्श घेतला गेला.
अर्थात कोणाच्या कमेंट्सवर मी बोलत नाही. कुणाची कमेंट चांगली, आपलं कुणाचा तर्क चांगला, कुणाचा तर्क वेगळा आणि माझा तर्क चांगला कसा, असं मी घोडं दांडीत नाही. म्हणून हे जे तर्क जे आहेत त्याला मी मृगजळ हे नाव दिलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहता ना मृगजळ म्हणजे पाणी असणारा भास. हरणाला वाटतं, हरणाला पाणी पिण्याचा ताण लागत असते, ते पाण्याच्या शोधासाठी चालत असतं, पण त्या उन्हाच्या लाटा अशा लक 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 करतात की तिथं पाणी असल्याचा भास होतो आणि त्याला म्हणायचं मृगजळ. आणि मग या मृगजळापाठी धावे आमचे मन, सांग पांडुरंगा तो आहेस तरी कोण. अरे बा पांडुरंगा, विविध तर्कांना आले रे उधान, विविध तर्कांना आले रे उधान. आणि जो तो म्हणतो, काय म्हणतो, जो तो म्हणतो मीच खरा प्रधान, म्हणजे मीच याच्यातलं मुख्य आहे, माझंच ऐका. मी जो व्हिडिओ पाठवला आहे अशा अशा थंबनेल टाकून, आकर्षक थंबनेल टाकून, TRP वाढवणारं थंबनेल टाकून तो व्हिडिओ पहा आणि मग सांगा कोण जो तो म्हणतो मीच खरा प्रधान. अरे बाबा, परंतु पांडुरंगा वेदशास्त्र पुराण सर्व थकले रे थकले, वेदशास्त्र पुराणे सर्व थकले रे थकले सारे संत. वेद पुराणे तर थकलंच थकले की तू कोण आहेस हे सांगण्यासाठी, परंतु आमचा साधू संत संत सगळे सगळे थकले. वेदशास्त्र पुराणे सर्व काही थकले थकले साधे सारे संत, परी लागेना तुझा पांडुरंगा अंत, परी लागेना तुझा अंत. तुला शोधण्या तुला शोधण्या फिरती कित्येक हीन आणि पंत, हीन आणि पंत. आता इथं फोड थोडी करून देखतो. तुला शोधण्या हीन म्हणजे सर्व स्तरातील लोक. उदाहरणार्थ आमचा चोखा मेळा, कारण त्याने ही नामूची याती म्हणून एक अभंग दिलेलाच आहे. आणि पंत म्हणजे कोण? आम्ही आमचे ज्ञानेश्वर महाराज माऊली म्हणतो, आमचे एकनाथ महाराज म्हणतो. म्हणजे हे दोन कॅटेगरी आहेत संतांच्या, दोन कॅटेगरी, एक हीन आणि एक पंत. म्हणजे शूद्र, वैश्य, क्षत्रिय आणि ब्राह्मण, उघड सांगतो. तर हे देखील तुला शोधण्यास स्वतः थकले, तरी सांग पांडुरंगा तू आहेस तरी कोण. परंतु याचं उत्तर शोधायचं असेल, याचं उत्तर जर शोधायचं असेल तर तुम्हाला सांगतो काय करावं लागेल, तेच आता महत्त्वाचा व्हिडिओ सांगतो. तर तुम्हाला याचं उत्तर शोधायचं आहे ना, मग काय करा, जाय जाय तू पंढरी, जाय जाय तू पंढरी. होय होय वारकरी, होय होय वारकरी, जाय जाय तू पंढरी, जाय जाय तू पंढरी. सांडोनिया वाळवंट, सांडोनिया वाळवंट, काय इच्छिशी वैकुंठ. वैकुंठापेक्षा श्रेष्ठ असं माझं पंढरपूर क्षेत्र आहे. काय इच्छिशी वैकुंठ. खांदा पताकाचा भार, खांदा पताकाचा भार, तुळशी माळा आणि अबीर, तुळशी माळा आणि अबीर, साधू संताची दाटणी, साधू संताची दाटणी, तुका जाय लोटांगणी, तुका जाय लोटांगणी. जा बाबा पंढरीला जा, वारकरी हो, त्या वाळवंटामध्ये सर्व तुझ्या तृष्णा इच्छा आकांक्षा सोडून दे आणि ज्या स्वर्गाची तू आशा धरतोस ते स्वर्ग काय कामाचं. पंढरी क्षेत्र हे सर्व सर्व वैकुंठांचं वैकुंठ आहे. म्हणून तू खांद्यावर आपल्या खांद्यावर पताकांचा भार घे, कपाळाला तुळशी, गळ्यामध्ये तुळशी माळ घाल, कपाळाला अबीर गुलाब बुक्का लाव आणि त्या साधू संतांच्या दाटणीमध्ये तू जा, म्हणजे तुला समजल. आणि त्या साधू संतांच्या दाटणीमध्ये जाऊन तुका घाल, तुका जाय लोटांगणी, तिथं तू नमस्कार कर देवा पांडुरंगाला, मी आलोय म्हणून झालं. जाय जाय तू पंढरी. कशाचा कोणाचा आम्हाला तर्क पाहिजे? आता कोणी काय तर्क मांडलं आहे त्याच्यावर काय मार्मिक उत्तर द्यायचं हे आता मी उद्या तुम्हाला सांगेन. हा, ठीक आहे. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंगा. एकदमच धाप लागली ना, म्हणून मी ते एकदमच खाली घेतलं.